नमस्कार मित्रांनो, 90% अनुदानावरती कृषी अवजारांचे अर्ज सुरू झालेले आहेत. हे जे अर्ज आहे मित्रांनो, ते अर्ज नांदेड जिल्हा परिषदेकडून सुरू करण्यात आलेले आहेत. इतर जिल्ह्यांचे देखील अर्ज सुरू होणार आहेत. ते अर्ज सुरू झाल्यानंतर त्याची माहिती आपल्या चॅनलवर मिळेल, परंतु त्या अगोदर समजून घ्या की हे जे काही अनुदानावर अर्ज आहेत ते कोणकोणत्या अवजारांसाठी अर्ज तुम्हाला भरता येईल आणि अर्ज करण्याची प्रक्रिया काय असेल ते समजून घ्या. म्हणजे पुढच्या वेळेस ज्यावेळेस तुमच्या जिल्ह्याचे अर्ज सुरू होतील त्यावेळेस तुम्हाला त्याचा अर्ज भरता येईल आणि अर्ज करण्याची प्रक्रिया तुमच्या ध्यानात येईल. तर आज आपण जाणून घेऊया की नांदेड जिल्हा परिषदेकडून कृषी विभागाचे जे काही अवजारे आहेत, रोटावेटर असेल, 5 HP 3 HPची मोटर असेल, chaff Cutter machine असेल, अशा विविध अवजारांसाठी अर्ज सुरू आहेत. या अवजारांसाठी अर्ज कसा करायची याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, समजून घ्या, कृषी अवजारांसाठी प्रत्येक जिल्हा परिषदेकडून वेळोवेळी अर्ज मागवण्यात येत असतात. यामध्ये रोटावेटर, चाप कटर मशीन, ताडपत्री, 3 HP किंवा 5 HPचे मोटर संच अशा वेगवेगळ्या वस्तू असतात. आता बघा, हे सर्व अर्ज जिल्हा परिषदेच्या उपकर योजनेअंतर्गत मागवले जातात. या कृषी साहित्याचा लाभ घेण्यासाठी जी पद्धत आहे ती अगदी सोपी आहे. यासाठी पंचायत समिती येथील गटविकास अधिकारी यांच्या मार्फत जिल्हा परिषदेकडे अर्ज आपल्याला सादर करायचा असतो. मित्रांनो, सध्या हे जे नांदेड जिल्ह्याचे अर्ज सुरू आहे, आता या जिल्ह्यातील नागरिकांनी आपल्या पंचायत समितीमध्ये जायचं आहे. तिथं तुम्हाला या अर्जाचा नमुना मिळेल, त्याला संपूर्ण कागदपत्रे जोडायची आणि हा अर्ज आपल्याला त्या ठिकाणी सबमिट करायचा आहे, सादर करायचा आहे. पुढे माहिती समजून घ्या. आता समजून घ्या, नांदेड जिल्हा परिषदेकडून कोणकोणत्या घटकांसाठी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. ताडपत्री, त्यानंतर 3 HP किंवा 5 HPची जी मोटर असेल ती, त्यानंतर पॉवर ऑपरेटर चाप कटर आणि त्यानंतर आहे ट्रॅक्टर चलित रोटावेटर, अशा घटकांसाठी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. जिल्हा परिषदेच्या उपकर योजनेतून सर्वसाधारण शेतकऱ्यांना 90% अनुदानावर प्लास्टिक ताडपत्री देण्यात येणार असून पात्र व्यक्तींनी 25 जून पूर्वी पंचायत समिती गट विकास अधिकाऱ्यांकडे अर्ज सादर करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आणि मित्रांनो, ही जी योजना आहे ती सर्व संवर्गातील शेतकऱ्यांसाठी खुली आहे. योजनेत 450 GSM व 6 बाय 6 मीटर लांबीची ताडपत्री 90% अनुदानावर देण्यात येणार आहे आणि जी इतर अवजारं आहेत ती 50% अनुदानावर मिळतील. यासाठी नियम अटी समजून घ्या. अर्जदाराकडे सदर जिल्ह्यात स्वतःच्या मालकीची जमीन असावी. अर्जासह चालू वर्षाचा स्वतःचा डिजिटल QR code असलेला सातबारा तुम्हाला या ठिकाणी जोडायचा आहे.
अर्जदाराने यापूर्वी लाभ घेतलेला नसावा. अर्जदार दिव्यांग असल्यास तसे वैद्यकीय प्रमाणपत्र जोडावे. KYC झालेल्या बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, आधार कार्डचा झेरॉक्स तसेच कृषी अधिकारी किंवा विस्तार अधिकारी यांचं शिफारस पत्र अर्जासोबत जोडायचं आहे, असं आवाहन कृषी विकास अधिकाऱ्यांनी केले आहे. मित्रांनो, नांदेड जिल्हा परिषदेचे हे अर्ज सुरू आहेत. आपल्या जिल्हा परिषदेचे, तुमच्या जिल्हा परिषदेचे जर अर्ज सुरू झाले तर त्याची माहिती देखील आपल्या चॅनलवर देण्यात येईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी.